किंवा त्याच्यामध्ये siren असा की तो siren वाजवतच जाणार की मग सगळ्यांनी बाजूला गेलं पाहिजे आणि मी म्हणजे काय कोणतरी प्रमुख आहे. तो जो मतदार राजा आहे तो घाबरून बाजूला कुठेतरी उभा राहायचा आणि त्याचे सेवक जे आहेत मंत्री आणि हे अधिकारी हे खरं म्हणजे राजे झाले. त्यामुळे हे कल्चर अतिशय हाताबाहेर गेलं होतं. शासकीय काही पूर्वी जसे राजमुद्रा असायची की राजमुद्रा म्हटला किंवा राजदंड असतो आणि त्याच्यामुळे मग राजा समजला जायचा आणि मग ते असं एक कल्चर, त्याच्यामध्ये असं काही कोणी सांगत नाही, पण एक वर्षानुवर्ष शतकानुशतके जे काय होतं त्याच्यामध्ये होतं. आता हे लाल दिवा जो आहे तो ब्रिटिश काळामध्ये पण होताच की पोलिसांच्या गाडींना असायचा वगैरे सगळं असं ते असायचं, पण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये मग तिथे मंत्र्यांना एक लाल दिवा आणि सचिवांना मग अमुक कलरचा दिवा आणि पोलिसांना दिवा, मग जिल्हाधिकाऱ्यांना दिवा, हे अशा पद्धतीचं किंवा मग मॅजिस्ट्रेट असतील त्यांना वेगळे दिवे, अशा पद्धतीचं त्यामध्ये कायद्यामध्ये म्हणजे आपल्याकडे केंद्रीय वा मोटर वाहन नियमावली आहे अठराशे एकोणीसशे एकोणनव्वदची, त्याच्यामध्ये नियम दिलेला आहे की कोणी कोणाला वापरायचं. आता बेसिक उद्देश असा असतो याच्यामध्ये की हे जे परसेप्शन झालं की हा जो दिवा असतो त्या दिवामुळे तुम्हाला प्रतिष्ठा आलेली आहे किंवा त्याच्यामध्ये siren असा की तो siren वाजवतच जाणार की मग सगळ्यांनी बाजूला गेलं पाहिजे आणि मी म्हणजे काय कोणतरी प्रमुख आहे, अशा पद्धतीचं एक असं एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि हे वातावरण इतकं भयानक असतं की मग लोक सुद्धा घाबरून कोणीतरी मोठा माणूस चाललेला आहे आणि जो म्हणजे राजसत्तेचा तो सत्तेचा एक भाग आहे अशा पद्धतीने झाले, त्याला एक खरं म्हणजे की प्रतिष्ठा आलेली असते. हे लाल दिव्याचा खरं म्हणजे की उद्देश प्रतिष्ठा असा अजिबात नाही. लाल दिव्याचा उद्देश म्हणजे फंक्शनल आहे. उदाहरणार्थ पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था जर राखायची असेल आणि एके ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जिथे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली असेल तर तिथे ना तिथे रस्ता मोकळा करून द्यावा, किंवा मग कुठे आग लागली असेल तर आगीच्या बंबाला तिथे तुम्हाला तो दिवा असेल तर तसं देण्यात यावं, किंवा डिफेन्सच्या बाबतीमध्ये संरक्षण याच्यामध्ये सुद्धा तसं असावं, हे असं आहे. आणि ॲम्ब्युलन्स अर्थातच ते आहेच आहे. त्यामुळे हे फंक्शनल कार्यकारी याच्यासाठी ही दिव्याची तरतूद आहे की रस्त्यामध्ये त्यांना मोकळीक द्यावी, ना की प्रतिष्ठा म्हणून. आता मंत्री वगैरे यांना प्रचंड कामं असतात, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की खूप कामं असतात, त्याच्यामुळे त्यांना लवकर जायचं असतं म्हणून त्यावेळेस ते होतं. पण झालं काय की गेले साठ सत्तर वर्ष देशामध्ये एक व्ही आय पी कल्चर तयार झाला की अति महत्वाच्या व्यक्तीचं कल्चर म्हणजे राजसत्ता कल्चर आणि सर्वसामान्य कल्चर असं ह्या दिव्याच्या माध्यमातून आलं. आणि हा दिवा हे एक लाल दिवा, लाल बत्ती आणि siren आणि बाकीचे सगळे मग राजा आणि त्यांची प्रजा असं झालं. खरं म्हणजे की लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार हा राजा आहे आणि हे जे लोक सेवक आहेत, जे लोक प्रतिनिधी असतील किंवा शासकीय यंत्रणा असेल ते सेवक आहे. ह्या लाल बत्तीच्या कल्चरमधून झालं काय की तो जो मतदार राजा आहे तो घाबरून बाजूला कुठेतरी उभा राहायचा आणि त्याचे सेवक जे आहेत मंत्री आणि हे अधिकारी हे खरं म्हणजे राजे झाले. आणि हे खरं म्हणजे ह्या लाल बत्तीच्या कल्चरचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. अर्थात त्याच्यामध्ये फार ठराविक लोकांना ते असं होतं. पण झालं काय की ते नियम पाळण्याची जी यंत्रणा आहे, जे परिवहन आयुक्त किंवा RTO आपल्याकडे म्हटलं जातात, यांच्यावरती जबाबदारी आणि पोलिसांवरती जबाबदारी आहे. त्यांनी ती जबाबदारी खरं म्हणजे की सोडून दिली, कारण त्यांचे अधिकारी त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने करत होते. आणि हे इतकं वाढलं की ज्याचे कोणी जो बाहुबली असेल, काही राज्यामध्ये तर बाहुबली वापरायला लागले हे याच्यामध्ये हे दिवे, काही ठिकाणी आमदार पण वापरायला लागले होते काही राज्यामध्ये. आणि मग काही ठिकाणी कुठली तरी एखादी संघटना एनजीओ स्थापन करायची आणि त्याला पण दिवा लावायचा. काही ठिकाणी मी साधू लोकांनाही तिथे दिवे लावून फिरताना बघितलं होतं. त्यामुळे हे कल्चर अतिशय हाताबाहेर गेलं होतं आणि मग त्या एक अतिरेक झाला होता.